हाय नमस्कार. बघा आपल्यात काय चाललंय आज सणासुदीचं. मी म्हणलं का नाही मागच्या व्हिडिओ मध्ये की सणासुदीचं माणसं ज्या घरी गौराया ती आहे ते ती हम्म सर बाळा तो तेल आहे इकडं.
मोदक. मोदक. हम्म.
ज्या घरी गौराया ती आहे ती आपलं कसं करते ती त्यांच्यात लाडू ते ही.
तिथंच लागतंय
तर आपल्या साधं सिंपल काही काय आहे वळका.
खाल्लं ना.
हे म्हणजे झालं मग.
हम्म.
ओळखो जल्दी जल्दी से.
तर ही गुलगुलीचं पीठ आहे. काही तर गुलगुली करते आहे का.
हो का?
तर तुम्ही म्हणताल गुलगुली करताना का दाखवली नाही ती, म्हणजे ते कसं कालवलं ते.
पीठ मळताना
हा पण मला नव्हता तेवढा टाइम.
इकडून जा मागून तुला आता सांग.
मोदक.
तर हे आपल्या ताईनं ना इथं मोदक केलं त्या बघा,
नाही तर जा आता. ताईने बनवलेत मोदक.
मोदक घ्यायचा.
ताईनं बनवलं ते हे तुपातलं बनवलं आहे ना.
हिथं ही करायला लागली बेसनचं.
त्यात काही मिक्स केलं तर काय कसं काय काय केलं यात मिक्स.
खोबरं, इलायची.
हो काही खोबरं इलायची ही सगळं यात भाजून तुपात भाजलं होतं आणि त्यात मोदक मध्ये टाकलं होतं. तर स्वयंपाक करताना सगळ्यात राडत असतं त्याच्यामुळं. आणि इथं मी टाकली खीर, तांदळाची खीर शिजायला. तर खीर झाल्यावर तुम्हाला दाखवेन मी.
काय काय केलं खिऱ्यासाठी?
खीरासाठी मी तांदूळ ती भाजून घेतलं, वा वापरलं ते
हा.
तांदूळ नीट करून भिजाय घातलं, तांदूळ भिजवून घेतलं, नंतर काय केलं वाळवलं, त्याची पेस्ट केली म्हणजे बारीक करून घेतलं आणि पुढं काय केलं नानी?
इलायची खोबरं तूप ते टाकून त्यात टाकलं.
हम्म. मला तेवढंच माहिती कारण मी तेवढंच करू लागले.
एक कबाड.
काय गुलगुले काय
तर तुम्हाला मी दाखवते आपलं कसं भजी ते. तर भजी ते कांदा भजी ते आहे.
आणि
आता गुलगुले तयार झालेत. इकडं ही करायला लागली. काय करायला लागलो ना आता? काय करायला लागला आता?
सांगितलं आहे, बोलवलं त्यांना.
आता करायला लागली भजे
काय काय करते का?
काय नाही.
आता मी मम्मीला मदत करते.
भजेला.
भजे करायला मम्मीला मदत करते बघ मित्रांनो.
नानी भजी बनवायला लागली आणि ताई तळायला लागली.
मदत
तर आपल्या रानात इथं काय केलं याला नाही सोडा, आणि सगळं कालवल्यावर ध्यानात आलंय की बाबा आपल्याला सोडाच नाही.
आणि पुढे मी काल बघितली तिथे सारखं पांढरी बघितली.
कुठं? आता आम्ही करतो.
किती टाकायची?
कशी सोडायला लागलं नाही कसं.
तर सोडा नाही म्हणून मी गव्हाचं पीठ टाकलंय बघा, म्हणजे खुसखुशीत जरा थोडेसे होते म्हणलं. तर कसं तर काय तर डोकं चालवायचं आहे का नाही,
हम्म
मग तसं डोकं चालवलंय. तर बघा इकडे खीर केली आहे, तर ती बदा बदा उडायला लागले.
ताईला म्हण की काहीतरी किती रानातली वस्ती असते असते.
बोलली का जाऊन.
ताई
रानातली वस्ती असल्यामुळं काय आपल्याला लय ध्यानात राहायला नको का की काय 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 म्हणून.
हम्म.
काय काय मला पाहिजे.
ताई
व्हिडिओ चालू केला.
ताई
तर लय नाही, थोडं थोडंच करणार आहे.
त्यांना सांग ना.
तर एवढं पीठ आहे, तर ह्याचं मी चार पाच पुऱ्या करणार आहे.
पुरेच्या नका नादाला लागू म्हणा. हा चपात्या खणा खणा कर.
आई एवढं रस्ते दिसते जाते. अच्छा फोटोग्राफर इथं तर जाऊ दे, माझा शूट चालू आहे, नंतर मी बोलते तुला.
बारीक.
ताई त्यांना म्हणा काहीतरी बोल की हिडूला.
हम्म. मावशी म्हणू का तुला मावशी?
माझे नका मग पोरे म्हणलेलं नाही आवडत.
आता पुरीला पोरगीच म्हणायचं का काय म्हणायचं?
पोर म्हातारा बाबा.
तर झाली बघा आपली, केली का चालू?
हा केलंय.
हा बघा इथं खीर झाली, तिथं थोडीशी गोलगोली झाली. पहिला एक जरा गहना जरा थोडासा करपलाच बघा, त्याच्यामुळे मला लाज वाटायला लागली.
इकडं भजे
इथं भजे केला बिगर ह्याचं तर खुसखुशीत झाले तर असं हो का, आहे का हो का असं निभार नाही तर काय नाही तर. तर इकडं लगेच दोन चार पुऱ्या तर ताई लाटून देते मला.
ते काय लाट
पाचच पुऱ्या झाल्या त्या पाचच.
बस झालं,
मोदक मधलं दोन चपात्याचं पीठ राहिलेलं, त्याच्यात आम्ही पुऱ्या केल्या.
थोडं थोडंच खावावं पण चांगलं खावावं. तर हिला मग म्हणलं जाड थोडं लाट, तर तिनं पातळ लाटले, त्याच्यामुळे ते काय फुगं ते. तर आज आपला असा जेवणाचा बेत होता बघा. आणि इथं आहे की अजून जिरा भात, हो का जिरा राईस.
जिरा राईस.
ते कुठला होता तांदूळ होते?
चांतारा.
शांताराचा बघा भात आहे, शांतारा.
नानीला इंद्रायणीच आवडते.
मला इंद्रायणीचा आवडतो, पण मी शांतारा आणलाय त्यांनी. तर त्याचं तसं केलंय. आणि आपण हे तुपात केलंय बरं का, तुम्हाला दाखवते तूप. अक्का तूप तूप संपू देत नाही मी घरातलं. असले काम करायचे म्हणल्यावर खाल्ल्याशिवाय ताकद येत नाही आणि त्याच्यामुळे ते लागतंयच बघा.
तिकडं अगं मम्मी,
हो
तुला काम करू का?
तर आता याचं मी बेसन करणार आहे. बास केलं तेवढंच भजे खायला चौघच आहे आम्ही.
हे राहिले की.
तर याचं मी याचं बेसन करणार आहे.
अय मम्मी, तुला एक काम करू का?
लयच पातळ केले ग ताई, लय मोठे मोठे केले.
अय मम्मी, मम्मी,
अगं बाकी नाही.
नऊ.
तुला एक काम करू का? करू का? करू का काय?
पाच जणांच्या वाटणीला एक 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 आपलं पाच जणांना एक एक किती की.
मम्मी काय ऐक नाही मग.
तर साधी सिंपलच आपली खीर केली बरं का असे, नाहीतर म्हणताल बघा ते काय आपण तसलं काय काय लागतं काय माहित नाही आपल्याला. पण लेकरं म्हणले आपण मला खायचं खीर ती खायची म्हणून केली.
चकुलीलाच खायचे.
छकुलीला करायच्या धरणात छकुलीच म्हणते नानी कावा करते, नानी कावा करते ते. मी म्हणलं थांब करते. मग तिच्यासाठी आज खास केलंय बघा, तुझ्यासाठीच का.
हम्म.
त्या दिवशी मी आपले सहज केली ते गुलगुली, तर म्हणले त्या दिवशी तुम्ही नानी चांगलं केलेलं आहे, मला आज बी खायचंय बघा, आणि पुऱ्या करता का हो? मी म्हणलं बरं करते की. आता लेकरांनी मागितल्यावर म्हणल्यावर काय, मग त्यांच्या नादाने आपण बी खातोय, तिच्यामुळं दोन्ही लेकरं बी खाते, आम्ही दोघं बी खातोय.
तुमच्या
एका माणसामुळे चव एका माणसामुळे चव.
जा
तर ही फुगली बघा पुरी, तिलाच पातळ झालते.
गरम गरम
अहो, उठवायला लागलाय तुम्ही मला.
मोबाईल मागशील की आम्ही आणि घरी मोबाईल मागितलं की रे
पुरी फुगल्यावर का गं नाही खुश झाली ताई?
काय की
माझं काय पण फुगतच.
मोबाईल मागते की
तिला
तू सुद्धा फुग.
तुला काय म्हणलं, दोन पुऱ्या आणि एक भजा आण जरा.
स्वयंपाकाचा सराव आहे का छकले, त्याच्यामुळे.
माझी काल चपाती फुगलेली तर मला असा माझा आनंद गगनात मावत नव्हता.
दोन पुऱ्या
मग तिला बी तसंच पहिल्यांदा झालं ते.
दोन दोन पुऱ्या, दोन भज्या, दोन पुऱ्या, दोन पुऱ्या, दोन भजे.
काय हा? हम्म. हम्म. तर इतकं झोप लागली का तुला? तव्यात पडतील बाबा, ए कढईत नाटक हो तिकडं, तेल गरम आहे.
चला पुऱ्या बनवून झाले, सगळे झाले. आता आता भाजी.
आता बेसन राहिलं बघा, तेवढं बेसन हा करते.
पुऱ्या दे ग पुऱ्या.
हा धर की.